दादाला राखी बांधायची आहे, मला घरी यायचं आहे, असं म्हणणाऱ्या ताईला वडील सासरी घ्यायला गेले. मात्र घरी भावाने रक्षाबंधनाच्या आधीच आपले जीवन संपवले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, शहागंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शांतीनगर येथील रहिवासी संजय सिंगाना हे अगरबत्ती व्यावसायिक आहेत. त्यांचा एकुलता एक मुलगा देव सिंगाना हा त्यांना व्यवसायात मदत करायचा. शनिवारी 9 ऑगस्ट रक्षाबंधन सण असल्यामुळे 6 ऑगस्ट रोजी संजय हे आपल्या मुलीला घेण्यासाठी गेले होते. तर त्यांचा मुलगा देव संजय व्यवसाय सांभाळत होता. बुधवारी 7 वाजता गोदामातील सामान उतरून तो घरी आला. त्यानंतर एक तासाने झोपेतून उठून तो स्कूटीवरून बाहेर पडला. बराच वेळ झाला तरी देव घरी न आल्याने आईने व बहिणीने देवला कॉल केला. मात्र देवने दोघांचाही कॉल कट केला. तेव्हा देवची आई व देवची पत्नी गोदामाकडे गेली. गोदामाचा दरवाजा ठोठावला, परंतु आतून कोणीच प्रतिसाद न दिल्याने आईला संशय आला. तेव्हा आईने व्हेंटिलेटरमधून आत डोकावून पाहिले असता मुलगा देव गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. हे पाहताच आईने व पत्नीने हंबरडा फोडला. ज्या भावाला राखी बांधण्यासाठी घरी आली त्या भावाचा मृतदेह पाहून बहिणीने हंबरडा फोडला. रडून रडून तिची प्रकृती बिकट झाली आहे. दरम्यान देवच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले असून देवने हे टोकाचे पाऊल का उचलले याचा पोलीस तपास करीत आहेत.